अठरा मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर ठेवावी. माझा देह परमार्थाच्या आड येतो हे म्हणणं काही खरं नाही. तो मदत करतो किंवा आड येतो या दोन्हीमध्ये विशेष तथ्य मानू नये. माझी वृत्ती कुठं गुंतते ते पाहावं. भगवत भजनामध्ये दिवस घालवावा असं वाटू लागलं, पण संगत मिळाली खेळ खेळणाऱ्याची, तेव्हा त्याचं मन कशाला मोडा असं म्हणून आपण खेळ खेळायला लागलो. भगवंताच्या स्मरणात राहण्याच्या वृत्तीपासून ढळू लागलो तर होणार कसं? आईनं आजपर्यंत खस्ता खाल्ल्या, लहानाचं मोठं केलं, तीच आई लग्न झाल्यावर विषयाच्या आड येऊ लागली आणि म्हणून वैऱ्यासारखी वाटू लागली. वास्तविक दोघांच्याही देहात फरक होण्यासारखं असं काहीच झालं नाही, पण बदल झाला तो वृत्तीत. विषयातच मी गुंतून राहू लागलो, याला काय करावं? मी सुखी कशानं होईन हे आपण आपल्या कल्पनेनंच ठरवलं. पण या जगात पूर्ण सुख किंवा पूर्ण दुःख असं काही आहे का? जे खरं असेल किंवा खोटं असेल याची आपल्याला खात्री नाही. त्या बाबतीत आपण रिकाम्याच कल्पना करत बसतो. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये पन्नास टक्के आपली कल्पना असते आणि बाकी उरलेले पन्नास टक्के त्याबद्दल त्यानं दिलेला त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी, म्हणजे संपलं. आपली वृत्ती सारखी बदलते आहे आणि जगसुद्धा सारखं बदलतंय. त्यामुळं अमुक परिस्थितीमुळं सुख किंवा अमुक परिस्थितीमुळं दुःख होतं हे वाटणं काही खरं नाही, कारण सुखदुःख हे अस्थिर असतं. शास्त्रांचे नियम हे वृत्तीला स्थिर करतात. भजन, पोथ्या वाचन, मंदिर बांधणं अशा गोष्टी जर वृत्ती सुधारण्यासाठी न केल्या तर ती नुसती करमणूक होते, त्यापासून खरा फायदा होत नाही. आपली आगगाडी म्हणजे रेल्वे रोज काशीला जाते, पण तिला काही काशी यात्रा घडत नाही. यात्रा घडते ती आत बसलेल्या लोकांना. गंगा स्नान, विश्वेश्वराचं दर्शन या आतल्या लोकांना या गोष्टी घडतात, त्या आगगाडीला नाही घडत. त्याचप्रमाणे देहानं नुसता पूजापाठ वगैरे करून परमार्थ घडत नाही, तर आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. भगवंताचं रूप सारखं समोर ठेवता येणार नाही, पण त्याचं रूप लक्षात आलं नाही तरी आपण त्याचं नाम घेतो हे लक्षात राहिलं तर वृत्ती सुधारेल.
आपल्या डोळ्यात अगदी बारीक कण गेला तरी तो खुपतो. त्याहीपेक्षा वृत्ती सूक्ष्म असते. ती भगवंताला कळते म्हणजे त्याच्यापाशी लबाडी चालत नाही. विषयाचा भोग आला असता जो त्यामध्येच गुंतत नाही त्याच्यावर भगवंताची खरी कृपा झाली असं समजावं. भगवंतापासून वेगळं न राहणं, त्याचं विस्मरण न होऊ देणं, त्याच्या स्मरणात राहणं, त्याच्या नामात राहणं यात खरं समाधान, शांती आणि सुख आहे. वृत्ती स्थिर होणं, शांत होणं याचं नाव समाधान आणि भगवंताकडंच वृत्ती सारखी राहणं याचं नाव समाधी. जानकी जीवनस्मरण जय जय राम.